नाही, पण तरी काही गोष्टीकडे शिवसैनिक म्हणून आपण shivsena काम करतो, परंतु जय भवानी जय शिवाजी म्हणत असताना आपल्याला अभ्यास सुद्धा आवश्यक आहे. नुसतं आपण आपल्या गद्दारीला गाडायचं, पन्नास खोके एकदम ओके, ठीक आहे, हे सगळं होईल, परंतु आपल्याला या केंद्राच्या सरकारला, या राज्याच्या सरकारला का पाडायचं याचं सुद्धा ज्ञान सगळ्यांना असण्याची आवश्यकता आहे. मग एखाद्या चावडीवर बसलं, एखाद्या पारावर बसलं, एखाद्या पानाच्या दुकानावर बसलं, आणखी कुठं संध्याकाळी बसलं तरी काही हरकत नाही, परंतु ही चर्चा झाली पाहिजे की केंद्र आणि राज्याचं अपयश कशा पद्धतीने आहे. आता सुषमाताई महिला सक्षमीकरणावर बोलणार आहे, मला वाटतं त्या गुन्हेगारीवर बोलतील, परंतु माझ्याकडे काही आकडेवारी आहे. रोज घोषणा सांगतात, प्यारी बहना मेरी बहना, लाडकी बहना, लाडली बहना, काय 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 काय. आज जर या राज्याचा गुन्हेगारीचा जर प्रश्न बघितला तर या देशामध्ये पस्तीस लाख गुन्हे दाखल झाले मागच्या वर्षी, त्यातले तीन लाख चौऱ्याहत्तर हजार एकट्या महाराष्ट्रात. देशामध्ये दुसऱ्या क्रमांकावर गुन्ह्याच्या प्रमाणात महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे, लक्षात ठेवा. अपहरणामध्ये उत्तर प्रदेशानंतर महाराष्ट्राचा नंबर लागतो, किडनॅपिंगमध्ये. चोरीमध्ये दिल्ली नंतर नंबर लागतो तो महाराष्ट्राचा. विनयभंगामध्ये महाराष्ट्रात अकरा हजार पाचशे बारा गुन्हे, जे उत्तर प्रदेशच्या पेक्षा सुद्धा वरती एक नंबरवर महाराष्ट्र आहे. बालकावरील अत्याचारामध्ये सुद्धा महाराष्ट्रात मागच्या काळामध्ये वीस हजार सातशे बासष्ट गुन्हे दाखल आहेत. थोडक्यात जर सांगायचं तर सगळ्या गुन्ह्याचं ॲव्हरेज काढलं तर हा महाराष्ट्र देशामध्ये टॉपमध्ये. उद्धवजी ठाकरे साहेब ज्या ज्या राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस कोविडच्या काळामध्ये या देशात टॉप मुख्यमंत्री होते, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं नाव होतं. आणि आता लाज वाटली पाहिजे या महाराष्ट्राच्या सत्ताधाऱ्यांना, आपलं महाराष्ट्राचं नाव अशा खालच्या पद्धतीनं समोर येत आहे. या सगळ्या विषयात महिलांचे जर गुन्हे बघितले तर ऍसिड हल्ल्याचे दोनशे टक्के ताई दोनशे टक्के प्रमाण आहे. सायबर गुन्हे महिलाविषयीचे बत्तीस टक्के प्रमाण वाढलेलं आहे. किडनॅपिंगचं तेवीस टक्के प्रमाण वाढलेलं आहे. बलात्काराचं सतरा टक्के प्रमाण वाढलेलं आहे. नातेवाईकांकडून छळ साडेबारा टक्के प्रमाण वाढलेलं आहे. सांगण्याचा मुद्दा हा की एकीकडे प्यारी बहीण आपण म्हणतो, एकीकडे लाडली बहीण आपण म्हणतो, एकीकडे लाडकी बहीण म्हणतो, आणि मला वाटतं ह्या बहिणींची स्थिती अशा पद्धतीने आहे. काल परवा उरणला आणि कोपर खैरणेला नवी मुंबईमध्ये मी गेलो होतो.